नमस्कार, आपण पाहत आहात INDIACHA AWAJ NEWS channel.
टाकळीवाडी येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. हेरवाड प्रतिनिधी. तालुका शिरोळ येथील टाकळीवाडी गावात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. गावातील छत्रपती शिवाजी चौक येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंतीनिमित्त पवित्र ज्योत पन्हाळगड येथून आणण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. यानंतर शिवरायांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले. पारंपरिक मर्दानी खेळांचे सादरीकरण करून शिवकालीन शौर्य परंपरेची उजळणी करण्यात आली. उपस्थित नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत कार्यक्रमाची शोभा वाढवली. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या रथावर शिवरायांची प्रतिमा ठेवून फटाक्यांच्या आतषबाजीसह आणि लेझिम ढोल पथकांच्या चालावर मिरवणूक पार पडली. या कार्यक्रमावेळी समस्त नागरिकांच्या वतीने नुकतेच पंचायत समिती शिरोळ सदस्यपदी निवड झालेले बाबासाहेब वनकोरे व अविनाश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गावच्या सरपंच मंगल बिरणगे यांचाही सन्मान करण्यात आला. त्यांच्या कार्याबद्दल ग्रामस्थांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी रामचंद्र बेडक्याळे, छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील, समस्त सकल मराठा समाज तसेच ग्रामस्थांचे मोलाचे योगदान लाभले. टाकळीवाडीतील शिवजयंती उत्सवाने सामाजिक एकात्मता व शिवभक्तीचा संदेश दिला.
अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा INDIACHA AWAJ NEWS channel. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.